त्याच्यानंतर जे आपल्याकडे उद्योग व्यवसाय इतर नाही आहेत, पण शेतकरी शेतीवर बऱ्याच प्रमाणात अवलंबून आहे आणि तसं मोठं आपल्याकडे रोजगाराची संधी नसताना सुद्धा शासनाच्या विविध ह्याच्यामधनं बरेच लोक या वीज वितरणच्या ह्याच्यामधनं काम करत आहेत, सुशिक्षित बेरोजगार असतील तर. आणि नवीन आता अदानीच्या घशात घालण्याचा जो डाव शासनाने ठरवला आहे, जे हुकुमशाह शासन जे आज हुकुमशाह पद्धतीने राबवत आहे, ते खरंच एक चुकीचं आहे. उद्या भविष्यात जर हा मीटर बसवला तर ह्यात आपल्याला बघा, आपल्या मो मोबाईलमध्ये आपण रिचार्ज मारला, किती पैसे कट होतात, काय होतात, आपल्याला काहीच समजत नाही. आज आपण जे रिडिंग मीटर येत आहे, ते बिल येत आहे, त्या बिलमध्ये तर आपण श शंभर तऱ्हेचे कर घेतले जातात. उद्या जर ऑनलाईन केलं तर शंभर तऱ्हेच्यापेक्षा दोनशे तऱ्हेचे कर घेतले जातील, हे कोणालाच काही समजणार नाही. म्हणजे तुम्ही किती रुप रुपये रिचार्ज मारले आणि किती लाईट वापरली ह्याचं कुठे ताळमंत्र तुम्हाला समजणार नाही. आणि कुठलंही मशीन, हे चिपचे मशीन आहे, ते मॅनिप्युलेट होऊ शकतं. आणि हे अहमदाबादमधनं जे सुरू होईल पहिल्या टप्प्यात, तर तुम्हाला काहीच त्याच्यात समजणार नाही. म्हणजे ही शासनाची तर्फे मोठी शे लोकांची फसवणूक आहे आणि त्याच्यासाठी सर्वांनी लोकांनी आज ह्या विरोधात आवाज उठवण्यासाठी सर्वांनी त्यांना पाठिंबा द्यावा आणि जास्तीत जास्त लोकांनी दहा तारखेच्या आंदोलनामध्ये सहभागी व्हावं. आणि हा जो आपल्याला अन्याय होत आहे, म्हणजे जो सर्वसामान्य लोकांवर अन्याय होत आहे, तो कुठे ते थांबण्यासाठी जसं कोल्हापूर जिल्ह्याने पाच हजार लोक जमवित जमवून याला विरोध केला आणि ते थांबवलं, त्याच पद्धतीने सिंधुदुर्गातले सर्व संघटना असतील, सर्व विचारवंत असतील, यांना एकत्र येऊन येणाऱ्या या दहा तारखेच्या आंदोलनामध्ये मोठ्या प्रमाणात सहभागी होऊन त्यांना पाठिंबा देऊन आपण म हे कुठेतरी सिंधुदुर्गामध्ये जो थांबलं पाहिजे या दृष्टीने नक्कीच प्रयत्न करू. आणि आपण बघायला गेलं तर सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आपण कर भरण्यामध्ये असतील, लाईट बिल भरण्यामध्ये असतील, इतर राज्याच्या तुलनेत कुठेतरी आपण अग्रेसर होतो, कुठे इथे वीज चोरी होत नाही. एवढं असून जो शासन जर आपल्यावर ह्या पद्धतीने अन्याय करत असेल तर हे कुठेतरी थांबलं पाहिजे. आणि आज ही जी यंत्रणा आहे, जी एम एस सी बीची यंत्रणा आहे, ही सर्वसामान्यांच्या आजपर्यंत आम्ही जे बिलं भरत आहोत आमच्या त्याच्यामधनं यंत्रणा उभी झालेली आहे. लोकांनी फुकट लोकांनी जमिनी दिल्या, त्याच्यामध्ये तुम्ही हे घातलं, पोल घातले, इन्फ्रास्ट्रक्चर उभा केला. ह्या आज तुम्ही अदानीच्या घशात घालून लोकांची, सर्वसामान्य शेतकऱ्यांची सुद्धा दिशाभूल करतात. यासाठी सुद्धा शासनाच्या विरोधासाठी सर्वांनी एकत्र येऊन ह्याचा नक्कीच विरोध केला पाहिजे. या दृष्टीने आम्ही सर्वांना आव्हान करतो की तुम्ही स जास्तीत जास्त लोकांनी या आंदोलनामध्ये सहभागी होऊन आपण नक्कीच या शासनाला हा मीटर जे बसवण्याचं काम चालू आहे ते बंद करण्यासाठी नक्कीच भाग पाडू.